आपल्याकडे सहा प्रकारची तेल आहेत.
हं.
शेंगदाणा, खोबरं, करडई, मोहरी, पांढऱ्या तिळाचे तेल आणि बदाम तेल.
हो. हं. येस.
हे जे करडई तेल आहे ना, हे तुमच्या शरीरातील आहे ना, तुमचे जे बॅक्टेरिया किंवा तुमचे जे कोलेस्ट्रॉल वाढवण्याचे जे बॅक्टेरिया असतात ना, त्याला कट करण्याचं काम हे करडई करतं आणि आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त, कारण आपल्या पोटाचं सगळं सर्व काम असतं ते पचनशक्ती असतं आणि हे करडईचं तेल तुमची पचनशक्ती सुधारण्यासाठी खूप मदत करतं.
करडई कर. गोष्ट दाखवायची आहे. जे ओरिजिनल तेल आहे ना, हे कसं ओळखायचं? तुम्ही जेव्हा प्रोसेस केलेलं तेल असतं जे तुम्ही घेता त्याचे कलर सगळे सारखे असतात, सेम असतात.
सारखे असतात,
पण इथे जर तुम्हाला लाकडी घाण्याचं तेल घ्यायचं असेल तर ते तुम्हाला कसं ओळखायचं आहे? प्रत्येक तेलाचा कलर वेगळा वेगळा असतो आणि खाली जो थर जमलेला असतो याच्यावरनं आपण ओळखू शकतो की हे ओरिजिनल लाकडी घाण्याचं तेल आहे.
वेगवेगळं असतं,
तर शेंगदाण्याचं तेलसुद्धा ते जसं म्हणाले, आपलं जसं बियाणं असतं तसं थोडा कलर असतो, तर थोडासा लालूस कलर, जसा पिंकिश कलर शेंगदाण्याचा असतो तसा थोडासा लालूस कलर या याच्यामध्ये उतरलेला असतो शेंगदाणा ऑइल.
कलर असतो. येस आहे,
आपण जसं फिरवतो तसं येल्लो आणि लाल मिश्रण मिक्स होतं आणि याचा सुगंधसुद्धा तसाच असतो.
बरोबर. शेंगदाणा.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी badalapurला आलेली आहे आणि badalapurला खूप छान विषय घेऊन मी तुमच्यासाठी आलेले आहे. तुमच्या सगळ्यांसाठी आरोग्यासाठी हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो आज मी तुम्हाला लाकडी घाण्याचं तेल, शुद्ध लाकडी घाण्याचं तेल कुठे छान मिळतं, ते कसं बनवलं जातं, हे सगळं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. यांचं एक दुकान ऑलरेडी दादरमध्ये आहे, ज्याचा व्हिडिओ आपण केला होता आणि जो खूप तुफान गाजला होता आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या तिथे की आम्हाला लाकडी घाण्याचं हे ते तेल ओरिजिनल कसं आहे ओळखायचं हे तुम्हाला दाखव. सो हेच तुम्हाला आज मी दाखवण्यासाठी आलेली आहे badalapurला. सो आज मी तुम्हाला त्यांची प्रोसेस पण दाखवणार आहे, म्हणजे तुम्ही नक्की हा विश्वास ठेवून माझा व्हिडिओ बघत असतात आणि तुम्ही तिथे गर्दी करत असतात आणि हेच सगळं तुम्हाला विश्वास वाढवण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ अजून छान प्रकारे दाखवण्यासाठी मी आलेली आहे badalapurला. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं लाकडी घाण्याचं तेल कसं काढलं जातं आणि त्यांची पूर्ण आपण प्रोसेस बघणार आहोत आणि याचबरोबर आपण बघणार आहोत त्यांच्याकडचं शुद्ध घाण्याचं तेल. सो आतमध्ये जाऊयात आणि हे सगळं एक्सप्लोअर करूयात. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही कसे येणार आहात? सगळ्यात आधी तुम्ही badalapur वेस्टला या, मग तुम्ही बेलवलीला या, रिक्षा करायची, बेलवलीला यायचं आणि सांगायचं रतन गॅलॅक्सी. सो रतन गॅलॅक्सीकडे आलात ना की राईट हँड साईडला शिवकल्याण लाकडी घाण्याचं Shuddha Tel हे दुकान दिसेल. अगदीच कळालं नाही तर तुम्ही गुगल मॅपचा वापर घेऊन येऊ शकता. सरळ टाका शिवकल्याण लाकडी घाण्याचं Cold Pressed Oil टाका, तुम्हाला लोकेशनवर रिक्षा आणून सोडते. सो तुम्ही इकडे रॅपिडोसुद्धा बुक करून येऊ शकता. पण आतमध्ये जाऊयात आणि सगळं त्यांचं तेलाचे प्रकार आपण एक्सप्लोअर करूयात. चला या माझ्यासोबत.
तर आता आपण स्वामिनीमध्ये आलेलो आहोत. शिवकल्याणचं स्वामिनी हे दुकान आणि त्यांची फॅक्टरी आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. दादा, खूप खूप स्वागत तुमचं. तन्मय दादा आहेत आपल्यासोबत आणि खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये.
नमस्कार.
आणि स्वामिनीचं तेल मी स्वतः पण वापरते आणि मला खूप चांगला अनुभव आहे त्याचा की काय म्हणजे काय म्हणतात ते, काय क्वालिटी आहे ह्या स्वामिनी तेलाची. जे अख्ख्या mumbai मध्ये, खरं सांगते मी, पैस मारून सांगते तुम्हाला, अख्ख्या mumbai मध्ये हे सारखं याच्यासारखं तेल तुम्हाला अख्ख्या mumbai मध्ये कुठेही सापडणार नाही. हे सगळं प्रूव्ह करण्यासाठी आज मी पण तुम्हाला दाखवणार, त्यांची प्रोसेससुद्धा दाखवणार आहे. सो मला खूप दिवसांपासून हा व्हिडिओ करायचा होता आणि गेले अनेक दिवस मी तुम ह्या व्हिडिओसाठी वाट बघत होते की मला कधी जाऊन करता येईल आणि फायनली हे सगळे योग जुळून आलेले आहेत. सगळ्यांच्या सगळ्यांचे शूट, म्हणजे माझं शूट, तुमच्या सुट्ट्या सगळं, आणि त्यासाठी तुम्हाला खरंच thank you. मला सांगा, आज आपण तेलांचे प्रकार पण दाखवूयात. सो पहिलं मला ही गोष्ट विचारायची आहे, जर मी तुमच्या फॅक्टरीमधून तेल घेते तर तुम्ही मला काही डिस्काउंट वगैरे देणार आहात का, की त्याच रेटमध्ये इथे मिळणार आहे किंवा याच रेटमध्ये म्हणजे फॅक्टरीच्याच रेटमध्ये तुम्हाला दादरमध्ये पण आपण घेऊ शकतो, असं काही आहे का?
अ, हां, येस. तसं डिस्काउंटमध्ये आपण कमीत कमी प्राईस ठेवण्याचा प्रयत्न भरपूर केलेला आहे. आणि आमचं मूळ महत्त्वाचं हे की आम्ही जे फॅक्टरीत बनवतो आणि फॅक्टरीची जी प्राईस आहे ना तीच तुम्हाला दादरमध्ये मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला काही फरक मिळणार नाही आहे किंवा काही एक्स्ट्रा चार्जेस वगैरे काही नाही.
क्या बात, हम्म
जे आमचं फॅक्टरीत उत्पन्न होतं, जे फॅक्टरीची प्राईस आहे ना तीच तुम्हाला आमच्या दादरच्या शॉपमध्ये मिळणार आहे. हे आमचं एक प्रयत्न आहे.
हम्म क्या बात आहे. सो स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग प्राईस आपल्याकडे शंभर रुपयेपासून चालू आहे.
ओके,
एम एल प्रमाणे अ, सगळी प्राईस वेगवेगळी आहे प्रत्येक तेलाची.
वेगळे वेगळे, पण स्टार्टिंग काय असते?
स्टार्टिंग आपलं मोहरीचं तेल आहे, ते दोनशे एम एल आहे, ते शंभर रुपयापासून चालू आहे.
ओके, हां, म्हणजे जे मी दादरमध्ये बघितलं होतं तेच आहे.
येस येस येस, नक्कीच.
सो हे तुम्हाला असे या या साईजमध्ये टू हंड्रेड एम एलची असेल ना हीच?
ही साठ एम एलची, हे बदामचं तेल आहे.
ही साठ, अच्छा, ही साठ एम एल आहे, ह्याच्यापेक्षा पण मोठी मिळते आणि ते तुम्हाला शंभर रुपये
येस, हे बदामाचं, ह्याच्यापेक्षा पण मोठी मिळते. येस, कमीत कमी सर्वात छोटी साईज आपली ती हीच आहे, साठ एम एलची बदामाची.
ही. ओके. आणि हे, आणि मला ना तुमचं हे खूप आवडलंय नाव Swamini.
हां, Yes yes yes.
So Swamini म्हणजे ॲक्च्युली स्वामी समर्थांवरनंच याच्यावरनं नाव ठेवलं असेल तुम्ही.
हो, ते तर आहे. आणि आमचं ॲक्च्युली स्वामिनीचा एक महत्त्वाचा आमचा त्याचा मुद्दा असा होता की आम्ही हे नाव एक आपल्या घरातल्या स्त्रीसाठी आम्ही ते डेडिकेट केलेलं आहे. आमचं ब्रीदवाक्य पण तेच आहे, स्वामिनी घरच्या लक्ष्मीसाठी.
हो, घरच्या लक्ष्मीसाठी.
येस, हां.
येस.
सो आमचा प्रयत्न हा होता की जी घरची लक्ष्मी आहे म्हणजे आपली आई, बहीण, बायको, मुलगी, आम्ही त्या सर्व स्त्रियांना डेडिकेट करतो.
हम्म
जी जी स्त्री आपली म्हणजे मुळात आपली आई, जी स्त्री आपल्या परिवाराची, पूर्ण परिवाराची आरोग्याची काळजी घेते, त्यासाठी आम्ही अर्पण केलेलं आहे.
हम्म
त्याच्यामागे आमची एक थोडीशी एक भावनिक कथा सांगू शकतो किंवा एक ते तो एक व्ह्यू आहे.
ओ, आणि खरंच हा खूप महत्त्वाचा विषय आहे. आरोग्य हा आता किती म्हणजे म्हणजे नऊ शंभरपैकी नव्वद लोकांना चालता फिरता हार्ट अटॅक येणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि याचं मेन कारण कारण असतं की कोलेस्ट्रॉलची लेवल वाढणं.
बरोबर.
कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्या नियंत्रणात ठेवण्यासाठी ऑइल बंद करणं हा एकच उपाय असतो आणि ते आपण करू शकत नाही.
बरोबर.
आपलं पूर्ण इंडियन फूड जे असतं
बरोबर.
बरोबर.
ते तेलाशिवाय बनवू शकत नाही. मग त्याच्यासाठी एक उत्तम उपाय म्हणजे आपलं लाकडी घाण्याचं तेल आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही जे एवढं छान प्रकारे करताय आणि एवढं ओरिजिनल तेल ना.
ते
आता मला अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवायची आहे. जे ओरिजिनल तेल आहे ना, हे कसं ओळखायचं? तुम्ही जेव्हा प्रोसेस केलेलं तेल असतं जे तुम्ही घेता त्याचे कलर सगळे सारखे असतात, सेम असतात.
सारखे असतात,
पण इथे जर तुम्हाला लाकडी घाण्याचं तेल घ्यायचं असेल तर ते तुम्हाला कसं ओळखायचं आहे? प्रत्येक तेलाचा कलर वेगळा वेगळा असतो आणि खाली जो थर जमलेला असतो याच्यावरनं आपण ओळखू शकतो की हे ओरिजिनल लाकडी घाण्याचं तेल आहे.
वेगवेगळा असतो.
चला आता आपण आपल्या <laughs> मुद्द्यावर येऊया. तर काय काय तुमच्याकडे तेलाचे प्रकार आहेत ते सांगा, प्राइस रेंज काय आहे ते पण सांगूया आपण प्रेक्षकांना.
ओके. आपल्याकडे मूळतः आपल्याकडे सहा प्रकारचे तेल आहेत.
हं.
शेंगदाणा, खोबरं, करडई, मोहरी, पांढऱ्या तिळाचे तेल आणि बदाम तेल.
हो. हं. येस. हो.
हे आपण सहा प्रकारचे तेल आपण इकडे आपण उत्पादन करतो या तेलाचं.
हं. येस, बरोबर.
आणि
हां, आता हे कोकोनट ऑइल आहे बरोबर? तर कोकोनट ऑइलचा कलर थोडासा पांढरा असतो आणि थोडंसं जाडसर असतो कोकोनट ऑइल, हे त्याच्यावरून ओळखायचं.
येस, कोकोनट पांढरा असतो. येस, बरोबर. जाडसर असतो. ठीक.
आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं पांढरा कलरचा तुम्ही थर बघू शकतात, म्हणजे ते जे कण असतात हे ह्याचं मुख्य लक्षण असतं की हे तुमचं कोकोनट ऑइल खरं लाकडी घाण्यावरचं ओळखायचं कसं.
प्युअर काढलेलं असतं.
तर आता ही एक लिटरची बॉटल आहे आणि मला वाटतं सातशे पन्नास रुपये ह्याची प्राईस आहे, बरोबर ना?
येस, एक लिटरची बॉटल. येस,
आणि जर तुम्हाला साईज वाईज घ्यायचं असेल, जर तुम्ही छोटी साईज घेतली तर तुम्हाला अजून कमी होणार आहेत पैसे, तर तुम्ही त्याप्रमाणे इकडनं खरेदी करू शकता.
करू शकतो.
आणि सेम रेट आहे, म्हणजे तुम्ही दादरच्या शॉपला व्हिजिट केलं तर सेम रेटलाच तुम्हाला हे मिळणार आहे.
सेम रेटलाच मिळणार,
सो कुठेही ते पैसे वाढवत नाहीत, तुम्हाला ट्रॅव्हल चार्जेस वगैरे काही काही नाही आहे.
काही नाही.
सो तुम्ही ह्याच फॅक्टरी रेटमध्येच तुम्ही इथून दादरमधून सुद्धा घेऊ शकता आणि तुम्ही badalapur वगैरे जवळ असेल तर तुम्ही इकडे येऊन खरेदी करू शकता. बरं, दुसरं ऑप्शन म्हणजे त्यांचं ऑनलाईनचा पण आहे. जर तुम्हाला असं ऑर्डर करायचं असेल तर मी तुम्हाला खाली नंबर देईन, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना व्हॉट्सअपवरून मागवू शकता.
वेबसाईट.
सो तुम्हाला जवळजवळ पाच लिटर घेतलं पाहिजे ना, कमीत कमी पाच लिटर घेतलं पाहिजे, मग तुम्हाला फ्री डिलिव्हरीसुद्धा दिली जाते.
हो, पाच लिटर
तर आता आपण बघूयात तिळाचं तेल आहे, बरोबर.
तिळाचं तेल. येस, तिळाचं तेल.
सो तिळाचं तेलसुद्धा थोडंसं पिवळा रंग जास्त असतो, गडद असतो थोडासा, तर आणि थोडं जाड असतं, हे बघा
हां, हे साधारणपणे जसं आपण जसे बियाण्याचा रंग आहे ना त्याप्रमाणे प्रत्येक तेलाचा रंग हा बदलत जातो.
बदलत जातो आणि त्याचा स्मेल सुद्धा थोडासा वास सुद्धा, टेस्ट सुद्धा.
येस, स्मेल सुद्धा, स्मेल आणि इव्हन टेस्ट सुद्धा.
येस.
जसं तुमचं बियाण्याची टेस्ट ना तीच तेल तुम्हाला तेच तुम्हाला या तिळाच्या सगळ्या तेलाला मिळणार.
बरं, आता मला हेच तुम्हाला विचारायचं आहे की आता मला ही गोष्ट माहिती आहे तुमच्याकडे थोडंसं तेल कदाचित जास्त महाग असू शकतं, पण मग ते महाग असण्याचं का कारण असेल ते पण सांगा जरा, म्हणजे प्रेक्षकांना आपल्याला कळू देत की महाग थोडंसं महाग असण्याचं कारण काय.
बरोबर. हो हो, नक्कीच नक्कीच.
कारण की आपण जे ऑइल ऑलरेडी खातो, जे हार्म आहे, जे फेक आहे, ते तुम्ही तुम्हाला स्वस्त रेंजमध्ये मिळणार.
बरोबर
लाकडी घाण्याचं सांगून तुम्हाला दुसऱ्याकडनं तुम्ही घेऊ शकता, पण तुम्हाला ते स्वस्त रेंजमध्ये का मिळतं?
बरोबर
कारण की ते नसतं खरं लाकडी घाण्याचं तेल, त्याच्यासाठी खूप प्रोसेस असते.
बरोबर. येस. हो.
सो जवळजवळ ती मशीन सुरू झाल्यानंतर एक तास तर फक्त तेल काढण्यासाठी जातो.
येस येस. तेच तर ॲक्च्युली तेच मला या विषयावरती पण बोलायचं होतं. तुम्ही खूप छान प्रश्न विचारला.
हं.
तर असा बऱ्याच ग्राहकांचा आमच्यासाठी प्रश्न येतोच की हे महाग काय? तर खरं आम्हाला एकदा ग्राहकांना सांगायचं, त्यांना अवेअर करायचं की हा प्रश्न चुकीचा आहे.
हं.
म्हणजे आपण हे नाही विचारलं पाहिजे की हे महाग का, आपण हे विचारलं की ते तेल स्वस्त का एवढं?
हं.
कारण का रिफाईन ऑइल हे हे जी प्रोसेस खूप वेगळी आहे, त्याच्यात खूप साऱ्या प्रक्रिया केल्या जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण लाकडी घाण्यावर जे तेल काढतो ना ते प्युअर असतं.
हं. प्युअर.
जे रॉ मटेरियल म्हणजे जे आपले बियाणं असतात ना, ते बियाणांमधून आपण लाकडी घाण्यात टाकून त्याचं ते तेल निघतं ना, तेच तेल आपण ग्राहकांना थोडंसं एक दिवस सेटल करून गाळून आपण ते ग्राहकांना पुरवतो जसं तसं.
हं, हं, हं.
तर ह्यामध्ये तुम्ही बघायला गेलात ना तर कसं असतं की आपण शेंगदाणा, उदाहरणार्थ आपण शेंगदाणा तेल घेतला तर एका लिटरसाठी एक लिटर तेल काढायला जवळजवळ अडीच किलो शेंगदाणा लागतो.
हं. बापरे!
तर आता तुम्ही तो आता सगळ्यांना तर माहितीच आहे सगळ्या बियाणांची प्राईस वगैरे, शेंगदाण्याची तुम्ही प्राईस काढलीच अडीच किलो शेंगदाणा एका लिटरसाठी.
हं.
तर त्यानंतर मग त्याची प्रोसेस वर्क, त्याची प्रोसेस फी म्हणजे आपण जी प्रोसेस करतो, लेबर चार्जेस वगैरे बाकीच्या सगळं पॅकेजिंग वगैरे या कॅल्क्युलेशन करून आपण ते तेल ग्राहकांपर्यंत पोहोचवतो.
बरोबर.
तर यामागे हे सगळं रिझन आहे त्या गोष्टीचं.
हं.
आणि मुळात तुम्ही प्राईसपेक्षा आहे ना तुम्ही त्याची प्युरिटी बघा. आणि ही प्युरिटी आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुम्हाला दाखवण्यासाठी आणि आहेच प्युरिटी दाखवण्यासाठी आम्ही तत्पर आहोतच.
हं.
आणि तुम्ही असे प्रश्न असेल तुम्हाला कधी बघावं असं वाटलं तर आपली फॅक्टरी आहे, आपलं दादरचं शॉप आहे, तुम्ही येऊन व्हिजिट करा. शेवटी आमचा नंबर नंबर आहे, तुमच्या नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता. तुमच्या सर्व ज्या काही क्वेरी असेल तुम्ही आम्ही बिंदास आम्ही त्यासाठी सांगायला आम्ही तत्पर आणि रेडी आहोत.
क्या बात है! सो आता को हे बघितलं, तर कोकोनट ऑइल बघितलं, तिळाचं तेल बघितलं, नाही आपण शेंगदाण्याचं तेल दाखवूयात आता, सॉरी दाखवलं नव्हतं.
येस, शेंगदाणा
तर शेंगदाण्याचं तेल सुद्धा ते जसं म्हणाले आपलं जसं बियाणं असतं तसं थोडा कलर असतो, तर थोडासा लालूस कलर, जसा पिंकिश कलर शेंगदाण्याचा असतो तसा थोडासा लालूस कलर या याच्यामध्ये उतरलेला असतो शेंगदाणा ऑइल.
कलर असतो. येस आहे,
आपण जसं फिरवतो तसं येल्लो आणि लाल मिश्रण मिक्स होतं आणि याचा सुगंध सुद्धा तसाच असतो आणि थोडंसं शेंगदाण्याचं तेल पण जाड असतं, हे बघा.
बरोबर. शेंगदाणा
आणि इथे जेव्हा तुम्ही तेल वापरून झालं ना की तुम्हाला इथे थर दिसणार, गाळ दिसणार.
गाळ दिसेल. येस,
तर हे आहे ओरिजिनल तेल.
ओरिजिनल.
आता आपण हे कोणतं आहे मागे?
हे आहे सॅफफ्लॉवर करडई तेल.
करडईचं तेल सगळ्यात बेस्ट आहे हे बॉडीसाठी.
येस, करडईचं. येस
मला हे मगाशी तेच सांगत होते दादा की किती बॉडीसाठी महत्त्वाचं आहे करडईचं तेल.
येस, खूप उपयुक्त आहे. म्हणजे
याचे ह्याचे फायदे सांगा ना.
ह्याचे फायदे तुम्ही म्हणायला गेले तर याचे फायदे खूप आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आणि खूप सुंदर फायदे आहेत आपल्या शरीरासाठी.
हं. हं.
हे तेल आहे ना, जसं आता आजकाल म्हणजे लोक भरपूर रिसर्च करतात त्याप्रमाणे आहेत ना की ऑलिव्ह ऑइल जे तुम्ही ऐकलं असेल, ऑलिव्ह ऑइल त्याचे गुणधर्म आहेत ना, त्याच प्रकारे ह्या करडई तेलाचेही गुणधर्म आहेत.
हो, ऑलिव्ह ऑइल.
हे जे करडई तेल आहे ना, हे तुमच्या शरीरातील आहे ना तुमचे जे बॅक्टेरिया किंवा तुमचे जे कोलेस्ट्रॉल वाढवण्याचे जे बॅक्टेरिया असतात ना, त्याला कट करण्याचं काम हे करडई करतं आणि आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त, कारण आपल्या पचन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीराची सर्व आपली अ, काय बोलतात त्याला, अ, जी आपली पॉवर असते ती आपल्या पोटाद्वारे आपण, अ, ते म्हणतात ना की तुमचं पोट व्यवस्थित असेल तर तुमचं यस आरोग्य, तर आपल्या पोटाचं आणि पचनशक्तीसाठी पोटाचं सगळं सर्व काम असतं ते पचनशक्ती असतं आणि हे करडईचं तेल तुमची पचनशक्ती सुधारण्यासाठी खूप मदत करतं.
हं, हं, हं. करडई कर. हम्म. म्हणजे जसं की तुम्ही आरोग्य तुमचं छान. हम्म, हम्म. हम्म.
सो हे करडईचे तेलाचे फायदे आपल्या मेन पचनशक्तीसाठीच आहेत आणि ते जे फायदे तुम्हाला शरीराला ते होतातच, त्यामुळे तर हे करडईचं तेल आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, औषधी आहे.
हम्म. औषधी आहे तेल, पहिल्यांदाच ऐकते की औषधी आहे तेल.
येस, हां, येस, औषधी आहे तसं.
क्या बात आहे. सो तुम्हाला आता आपण हे सगळं बघतोय आणि ह्यामध्ये तुम्हाला साईज वेगळ्या वेगळ्या मिळणार आहेत.
बरोबर.
अर्धा लिटरची, टू हंड्रेड एम एलची आणि सिक्स्टी एम एल आणि एक लिटर मोठी.
म्हणजे एक लिटर, येस, एक लिटर.
सो ह्या साईजमध्ये तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. आता मला तुमच्याकडचं थोडं बघायचं आहे की ते आपण कशी प्रोसेस होते.
येस येस, नक्की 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 नक्की.
जाऊया आपण फॅक्टरीमध्ये, बाजूलाच फॅक्टरी त्यांची, चला या.
येस, जाऊया आपण.
तर आता आपण बघू शकतो की इथे प्रोसेस होते आणि
येस, हे आता आपण अ, बदामाचं तेल चालू आहे, तुम्ही बघू शकता.
येस
हे बघा, बदामाचं तेल आपलं आता काढणं चालू आहे
हो.
या पद्धतीने.
आणि ही मशीन फिरते तेव्हा असं छान
येस, हे पीस मळलं जातं आणि येस तेल येतं.
मळलं जातं आणि मग त्याचं इथून तेल येतं, बरोबर?
येस, बरोबर.
एक तास तो लागतो ना जवळजवळ.
एक दीड तास लागतो पूर्ण तेल निघायला.
हम्म. आणि हा लाकडी घाणा, हे बघा, ह्याला म्हणतात लाकूड.
प्रत्येक येस, हा लाकडी घाणा, हे लाकूड आहे. हा, हे लाकूड आहे आणि आतमध्ये सुद्धा लाकूडच आहे. फक्त ते फूडचे जे आपले प्रिकॉशन्स जे आहेत ते स्टील लागतंच त्यासाठी, त्यामुळे बाहेरची जी आहे ना ती स्टील आहे.
हम्म. हम्म.
बाकी आतमध्ये बघा, हे लाकूड आहे, आतमध्ये जी वाटी आहे ती पण लाकडाचीच आहे, त्याच्यामध्ये सगळं हे जातं, तेल काढलं जातं.
येस, क्या बात आहे. सो हे लाकडी घाण्याचं तेल आणि त्या इकडे आहे बदामाचं ऑइल.
बदामाचं तेल. आणि आपलं इकडे खोबऱ्याचं चालू आहे दुसरं दुसऱ्या घाण्यामध्ये.
हम्म. वाव, क्या बात आहे. खोबऱ्याचं तेल सुद्धा इथे काढतात ते
येस, तिकडे चालू आहे. येस, खोबऱ्याचं तेल, आपली खोबऱ्याची वाटी आपण डायरेक्ट टाकतो त्याच्यामध्ये.
आणि मुळात चांगल्या क्वालिटीचं वापरलं जातं सगळं.
येस येस
हम्म. हे बघा, मी खाऊन दाखवते तुम्हाला.
येस. आणि आपला शेंगदाणा आहे इकडे रेडी. शेंगदाण्याचं पण आपली ही क्वालिटी आहे.
हम्म. क्वालिटीचा शेंगदाणे आहे बघ.
येस, सर्व आपलं तेल तसं ब- ते पण शेंगदाणाच आहे, वेगळे बियाणे आहेत त्याची.
हे काय आहे आणि हम्म. ओके.
सध्या
आणि हे सगळं स्टोअर कुठे करता तुम्ही?
स्टोअर आम्ही अशी बाजूला आपल्या टाकी आहे इकडे, इथे तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आम्ही स्टोअर करतो
हम्म, हम्म. अच्छा,
प्रत्येक तेलासाठी. एक दिवस सेटल व्हायला आम्ही इकडे, हे दुकानातच.
म्हणजे दुकानातच ना?
येस, शेंगदाण्याचं तेल आहे, ग्राउंडनट ऑइल.
हे बघा, हे शेंगदाण्याचं तेल, हे बघा, स्टीलमध्ये त्यांनी स्टोअर केलंय.
इकडे एक स्टील. यस
हम्म, वास तुम्ही मला मगाशी बोललात ना शेंगदाण्याचा वास, कसलं भारी, म्हणजे एकदम शेंगदाणा फोडल्यासारखा वास.
yes yes yes. हे एक दिवस आम्ही ठेवतो सेटल व्हायला. त्यातला तो जेवढा गाळ आहे, हे करडईचं तेल आहे, त्यातला जो एवढा गाळ आहे ना तो एक दिवसात सेटल होतो आणि मग आपल्याला तेल तेल आपण ते बॉ-, बॉटलमध्ये भरून आपण ग्राहकांपर्यंत पोहोचवतो.
करडईचा. हम्म. बापरे, तिळाचं का?
हे तिळाचं तेल.
ओके. हे बदामाचं तेल आहे आणि एकदम मस्त बदामासारखा वास येतोय, थोडंसं तुपासारखा पण येतोय.
हां,
आणि हा जो गाळ दिसतो तुम्हाला, हेच ॲक्च्युअल असतं की बदामाचा जो आतला हिस्सा असतो थोडासा, आणि तो म्हणजे जेव्हा त्याचं तेल निघून आला त्याचा थर उरतो.
बरोबर.
तुम्हाला म्हणाले जे जसं ओरिजिनल असतं त्याला खाली गाळ बसतो, तो हा असतो ॲक्च्युअली. खोबरेल तेल, मोहरी तेल.
आणि हे म मोहरी तेल, येस, हे आपण या टाक्यांमध्ये स्टोअर करतो आणि मग ते एक दिवस सेटल होतं आणि सेटल झाल्यानंतर मग ते आपण पॅकेजिंगमध्ये आपण भरून आपण ग्राहकांपर्यंत.
हे असं पॅकेजिंग होतं आणि स्वामिनीचा टॅग दिसला की ते तुम्हाला खरेदी करता येतं दादर किंवा badalapur मधून.
येस, हां, येस, दादर नाही तर badalapur मध्ये.
आता येस, तर thank you दादा, तुम्ही आज मला खरंच वेळात वेळ काढून एवढा वेळ दिलात आणि छान वाटलं.
अरे,
म्हणजे हे आरोग्यासाठी काहीतरी छान काम करतात आणि हे सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
इम्पॉर्टंट आहे.
सो तुम्हाला सुद्धा हे सगळं तेल खरेदी करायचं असेल तर तुम्ही त्यांच्या दादरच्या ब्रांचमधून खरेदी करू शकता, किंवा जर तुम्हाला या साईडला हवं असेल तर तुम्ही तसंही करू शकता, ऑनलाईन करायचं असेल खरेदी तसंही करू शकता.
येस.
सो आपला मराठमोळा माणूस जेव्हा दादरसारख्या एका प्राईम लोकेशनवर आपला मराठी बिझनेस घेऊन जातोय तर त्याला तुम्ही सपोर्ट केला पाहिजे आणि हे सगळं ते तेल तुम्ही त्यांच्याकडनंच खरेदी केलं पाहिजे. सो नक्की जा, नक्की खरेदी करा आणि मला कमेंटमध्ये प्लीज कमेंट करून सांगा तुम्हाला हे सगळं ऑइल कसं वाटलं, तेल कसं वाटलं लाकडी घाण्याचं. तर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.